आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे सातवं भावपुष्प, कारण माऊलीच्या चरणी माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण अभंगही माऊलीचा आहे, अभंग सहा चरणाचा आहे, एक चरण चार कटकणीचा आहे, असा मोठा असणारा अभंग, म्हणून प्रत्येक चरणाचा अर्थ मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीत आहे. प्राणाची पै सखी पुसे आत्मयासी, ईश्वरी ध्यानाची वृत्ती गेली, पांगुळल्या वृत्ती हरपली भावना, निमाली कल्पना ब्रह्मिरया. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्याही चरणी साष्टांग दंडवत, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, प्राणाची पै सखी पुसे आत्मयासी, ईश्वरी ध्यानाची वृत्ती गेली, पांगुळल्या वृत्ती हरपली भावना, निमाली कल्पना ब्रह्मिरया. कारण माऊली कारण भगवंत प्राप्तीचं मर्म सांगतात. आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी लागते, कशी होते त्याच्याबद्दल, कारण माऊलीने सुंदर असं, कारण त्या बुद्धी आणि आपला आत्मस्वरूपाचं रूपक करून अध्यात्माचं गूढ कारण या पहिल्या चरणामध्ये मांडलेलं आहे. माऊली सांगतात की आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, पण कशी करून घेतली पाहिजे हेच आपल्या जीवनामध्ये आपणाला कळत नाही. त्याच्याबद्दल माऊलींनी कारण बुद्धिरूपी सखीचं रूपक आणि आत्मरूपी सखीचं रूपक करून सुंदर असं समजावून सांगितलेलं आहे. कारण बुद्धिरूपी सखी आपल्या आत्मरूपी सखीला विचारते, अगं सखे, माझ्या जीवनामध्ये हे ईश्वर प्राप्तीची, कारण माझ्या जीवनामध्ये जी ध्यानाची वृत्ती होती ती एकदम नाहीशी झालेली आहे. आता ती ध्यानाची वृत्ती आपल्या जीवनामध्ये नाहीशी होते का, नाहीशी करावी लागते का? कारण खरंच आपल्या जीवनामध्ये कारण भगवंताची किंवा आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती झाल्यानंतर, कारण भगवंत प्राप्तीची जी ज्यावेळेस ओढ लागते त्या आत्मा स्वरूपाला, त्यावेळेस ध्यानाची जी वृत्ती असते ती वृत्ती आपल्या जीवनामध्ये काय झालं पाहिजे, ती गेली पाहिजे. कारण ती आत्मरूपी सखीला बुद्धिरूपी सखी विचारते, अगं तू निरंतर तुझ्या जीवनामध्ये कारण त्या आत्मस्वरूपाचं त्या भगवंताचं ध्यान करीत होतीस, आजकाल तुझ्या जीवनामध्ये तू ध्यानच करीत नाहीस, असं काय झालं तुझ्या जीवनामध्ये? बरं ही गोष्ट, कारण मी सखी आहे, मैत्रीण आहे तुझी, आणि एक मैत्रिणीपासून तुझ्या जीवनामध्ये तू काय लपवून ठेवतेस, तू माझ्या जीवनामध्ये मला खरं का सांगत नाहीस, असं ती बुद्धिरूपी सखी आत्मरूपी सखीला बोलते. त्यावेळेस ते आत्मरूपी सखी काय उत्तर देते ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ते आत्मरूपी सखी बुद्धिरूपी सखीला म्हणते, अगं सखे, माझ्या जीवनामध्ये पहिलं ध्यानाची वृत्ती होती ती माझ्या जीवनामध्ये कारण निघून गेलेली आहे. कारण कशामुळं निघून गेलेली आहे? कारण ईश्वर, कारण भगवंत प्राप्तीचा अनुग्रह माझ्या जीवनामध्ये झालेला आहे. कारण आत्मस्वरूपाची जी माझ्या जीवनामध्ये प्राप्ती झालेली आहे, म्हणून जी ध्यानाची जी वृत्ती होती ती वृत्ती आता माझ्या जीवनामध्ये नाहीशी झालेली आहे. म्हणून पांगुळल्या वृत्ती हरपली भावना, आता ती भावना माझ्या मनामधली हरपली आहे. निमाली कल्पना ब्रह्मरूपी, कारण आता कल्पना नाही, भावना नाही, माझ्या जीवनामध्ये द्वैत नाही, अद्वैत नाही, काहीच राहिलेलं नाही. कारण त्या ईश्वराच्या ध्यानामध्ये जी वृत्ती होती आता त्या पूर्ण माझी वृत्ती राहिलेलीच नाही. मी स्वतः ती जे आत्मस्वरूप आपलं जे आहे ते ईश्वर स्वरूपामध्ये एकरूप झालेलं आहे. त्या ब्रह्मामध्ये, कारण त्याच्या जीवन जीवनामध्ये रममान झालेला आहे किंवा लय पावलेला आहे. ब्रह्मस्वरूपामध्ये आत्मस्वरूपाचं विलनीकरण झालं किंवा लय पावल्यानंतर तिथं कोणतीच वृत्ती राहत नाही, तिथं कल्पना राहत नाही, कारण तिथं कोणताच भाव काही त्या कारण त्या साधकाच्या जीवनामध्ये राहत नाही. हे माऊली त्यांच्या जीवनामध्ये कारण बुद्धी आणि आत्मरूपी रूपक करून, कारण भगवंत प्राप्तीचं मर्मच माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामधून समजावून सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, हे सुखसाचार सांगे का विचार, आत्म्या आत्मयाचे घर घर गुरुकुल्ले, चेतविले कोठे गुंपले सगुण, निर्गुणी पैगुण समरस. कारण एकदा आपल्या जीवनामध्ये त्या आत्म्याचे सुख प्राप्त झालं, माऊली सांगतात माझ्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाचं कारण आत्मस्वरूपाचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं किंवा आत्मस्वरूप माझ्या जीवनामध्ये मी डोळ्यांनी पाहिलं आणि त्या आत्मस्वरूपाच्या साह्याने, कारण त्या भगवंत स्वरूपाचं ज्ञान किंवा भगवंत स्वरूप मी माझ्या जीवनामध्ये झालो असं माऊली म्हणतात. बरं, कशामुळं झालो म्हणतात, तर माझे जे गुरु निवृत्तीनाथ आहेत यांच्या कृपा आशीर्वादाने हे माझ्या जीवनामध्ये सहज असं मला त्या आत्मसुखाची किंवा आत्मरूपाची आणि त्या भगवंताची प्राप्ती माझ्या जीवनामध्ये झाली. म्हणून माझी जी ही वृत्ती होती, कारण वृत्ती कशी होती आपल्या जीवनामध्ये, कधी सगुण रूपात रममाण होते, कधी निर्गुण रूपात रममाण होते. म्हणून आपल्या जीवनामध्ये कधी द्वैत रूप आपण मानतो, कधी अद्वैत रूप आपल्या जीवनामध्ये मानतो. तर माऊली सांगतात की माझ्या जीवनामध्ये आता द्वैतही राहिलं नाही आणि अद्वैतही माझ्या जीवनामध्ये राहिले नाही. कारण दोन्हीमध्येही, कारण दोन्ही अद्वैतामध्येही माझ्या जीवनामध्ये त्या श्रीकृष्णाचीच मूर्ती, श्रीकृष्णाबद्दलच प्रेम माझ्या अंतकरणामध्ये, कारण माझ्या मनामध्ये त्याची गोडी, त्याचा अनुभव माझ्या जीवनामध्ये आलेला आहे असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, चेतविले कोठे गुंफले सगुण, निर्गुणी पैगुण समरस, ते सुखापार निळिया भेदले, कृष्णरूप देखिले सर्वापरी. माऊली म्हणतात आता माझ्या जीवनामध्ये मी श्रीकृष्ण रूपच माझ्या जीवनामध्ये झालेला आहो. आता सगुण रूपामध्ये प्राण गुंतून राहिला आहे, मनामध्ये सगुण मोहक असं त्या श्रीकृष्णाचं आकार माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये तो गुंतून राहिलेला आहे. त्या स्थितीमध्ये, कारण आता माझ्या जीवनामध्ये द्वैत राहिलं नाही आणि अद्वैतही राहिलेलं नाही, निर्गुणही राहिलेलं नाही आणि सगुणही राहिलेलं नाही. सर्व निर्गुण सगुण द्वैत अद्वैत रूपामध्ये त्या श्रीकृष्णानेच माझ्या जीवनामध्ये मला वेधले आहे आणि त्या कृष्ण रूपामध्ये सर्व या जगामध्ये मी त्यालाच पाहत आहे. त्याच्याशी माझ्या जीवनामध्ये समरस झालेले आहे, एक रूप झालेले आहे असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, या ध्यानी गुंफले मना मना माझी वेख, द्वैत भान सुख नाटवे मज, अद्वैत घरकुले गुणाचे पैरूप, मना माझी स्वरूप बिंबले रया. माऊली म्हणतात माझ्या ध्यानी मनी, कारण माझ्या स्वप्नामध्ये सहज असं त्या श्रीकृष्णाचंच रूप आणि त्याचंच ध्यान माझ्या जीवनामध्ये आता चालू आहे. आता अद्वैतही नाही, कारण अद्वैतामध्येही तो भगवंत श्रीकृष्णच मला दिसत आहे आणि द्वैतामध्येही तोच माझ्या जीवनामध्ये दिसत आहे. म्हणून अद्वैत द्वैत हे दोन्हीही आता एकच झालेले आहेत. म्हणजे आपल्या जीवनामध्ये द्वैत म्हणजे काय आणि अद्वैत म्हणजे काय, जीव आणि शिव आणि आत्मा आणि परमात्मा या दोन्हीमध्ये एकतत्व आहे. त्या एकच जसं कारण नाण्याच्या दोन्ही बाजू एकच असतात, त्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये आता द्वैतही तेवढंच मोलाचं आहे आणि अद्वैतही तेवढंच मोलाचं आहे. म्हणून आता या देहरूपी आपलं जे ह्या देहरूपी घर आहे त्या घरामध्ये जो आपला आत्माराम राहतो त्या आत्मारामाने माझ्या जीवनामध्ये, कारण त्या परमतत्वाशी, कारण त्या श्रीकृष्ण तत्वाशी एक रूप झाल्यामुळे माझ्या मनामध्येही त्या श्रीकृष्णाचंच रूप बिंबलेलं आहे. त्या श्रीकृष्णाच्या रूपाशिवाय या जगामध्ये आता मला द्वैतही दिसत नाही, अद्वैतही दिसत नाही. मी माझ्या मनामध्ये त्या श्रीकृष्णाचे स्वरूप माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये, माझ्या या देहामध्ये बिंबवले आहे, असं माऊली अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, विस्मृती गुणाची स्मृती पै भजन, दृष्टा दृष्ट जन ब्रह्मरूप, याचे नि सुलभे नाटवे संसारू, ब्रह्मीचा आकारू दिसत नाही. माऊली म्हणतात ज्याला भगवंताच्या गुणाची विस्मृती म्हणजे विस्मरण आपल्या जीवनामध्ये होतं. आता हे होतं वयमानानं आपल्या जीवनामध्ये विस्मरण होतं, म्हणजे बुद्धी भ्रमिष्ट होते, मन वेडं होतं. आणि हे मन वेडं झाल्यानंतर, बुद्धी भ्रमिष्ट झाल्यानंतर, कारण या जगामध्ये मग भजन कोण करणार? भजन आपल्या जीवनामध्ये जे करायचं आहे, कुणाचं भजन करणार आणि कोण भजन करणार? तर माऊली सांगतात, कारण तुमच्या पूर्वीच्या संस्काराने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचे भजन चालूच राहते.
जो आत्मस्वरूपामध्ये लीन झालेला महात्मा आहे, जो भगवंत स्वरूपामध्ये त्याच्या जीवनामध्ये लीन झालेला महा महात्मा आहे, तो दृष्टादृष्ट जन ब्रह्मरूपम. कारण या जगामध्ये त्याला ब्रह्माशिवाय कारण त्या दुसरं रूप काही दिसतच नाही. याचेनी सुलभे नाटवे संसारू, कारण त्या ब्रह्मरूपाच्या स्वरूपापुढे त्याला या संसाराची म्हणजे या देहाचीही त्याच्या जीवनामध्ये आठवण राहत नाही. ब्रह्मीचा आकारू दिसत नाही, कारण त्याला दुसरं ब्रह्माशिवाय दुसरा आकारच या जगामध्ये दिसत नाही. या देहामध्ये त्याला त्या ब्रह्मस्वरूपाचंच त्याच्या जीवनामध्ये त्याला दर्शन होतं. म्हणून आपण भजन करीत असताना, आपल्या जीवनामध्ये भजन कीर्तन करीत असताना आपण म्हणतो मरते समय, कारण ती भगवंताची जबाबदारी आहे. मन भ्रमिष्ट होतं, बुद्धी कारण वेडी होते, त्यावेळेस कोण घेईल तुमच्या जीवनामध्ये भगवंताचं नाम? तर तुमच्या जीवनामध्ये तोच भगवंत तुमच्याकडून त्या भगवंताचं नाम घे घेण्याची जबाबदारी त्या भगवंतावरच राहते. तो तो भगवंत त्याच्या जीवनामध्ये तो जबाबदारी प्रामाणिकपणे त्याचा स्वीकार करतो, असं माऊली अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, वेगी सांग ठसा कोण हेरू पडे, कृष्णाची चहूकडे बिंबलासे, बाप रुक्मा देवरू विठ्ठल सखी, कृष्णरूपी सु कृष्णरूपी सुखी तनु झाली. कारण माऊली म्हणतात माझ्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूप स्वरूपाचा व त्या ब्रह्म स्वरूपाचा ठसा कुठेही आता दिसत नाही माझ्या जीवनामध्ये, कारण त्याचे रूप या जगामध्ये कुठं नाही. चराचरामध्ये तो भगवंतच भरून नटलेला आहे. त्या भगवंताशिवाय या सृष्टीमध्ये दुसरं काहीच नाही. माऊली सांगतात की आता मला ह्या सृष्टीमध्ये किंवा माझा हा देहसुद्धा, कारण ब्रह्मस्वरूपच माझा देह झालेला आहे, या देहामध्येही त्या श्रीकृष्णाचेच रूप माझ्या जीवनामध्ये दिसत आहे. म्हणून हे कशामुळं झालं? कारण माझं देह तनु कृष्णरूपी सुखी तनु झाली, कारण हे कृष्ण ही जे हा जो देह आहे आपला, त्या कृष्णाच्या भक्तीने माझ्या जीवनामध्ये हा देहही पवित्र झाला, सुखी झाला. आणि हे कशामुळं झालं? तर माझे गुरु जे निवृत्तीनाथ आहेत त्यांच्या कृपा आशीर्वादाने हे सहज स्थिती माझ्या जीवनामध्ये, कारण त्या आत्मस्वरूपा स्वरूपाची आणि त्या भगवंत स्वरूपाची प्राप्ती माझ्या जीवनामध्ये झाली. माझे आई जी विठ्ठल आहे, आई वडील माझ्या जीवनामध्ये आई रखुमादेवी वरू आणि विठ्ठल ह्या दोघाच्या कृपेमुळे कारण यांच्या कृपा आशीर्वादाने माझ्या जीवनामध्ये हे शरीरामध्ये, कारण त्या ब्रह्माचं सुख माझ्या जीवनामध्ये मी नित्य भोगीत राहिलो. या देहाचं माझ्या जीवनामध्ये मला भानच राहिलेलं नाही असं माऊली या अभंगामधून सांगतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण कारण ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त त्यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण, या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.